yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापूरकर गप्प, रेल्वे आणि महानगरपालिका प्रशासनाची मनमानी.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापुरात काहीही झालं तरी आम्ही पेटून उठत नाही. कोणी मनमानी वागलं तरी त्याविरोधात आवाज उठवायला जात नाही. अशीच बाब गेल्या 8 दिवसांपासून आपण अण्णाभाऊ साठे चौक अर्थात भैय्या चौक ते मरीआई चौक या दरम्यान पाहत आहोत. या मार्गदरम्यान असलेल्या रेल्वे पुलास 100 वर्ष पूर्ण झाल्यामुळे यावरून जड वाहतूक करू नये असं वर्षभरापूर्वी रेल्वेनं सांगितलं. फक्त बोर्ड लावल्याशिवाय कोणतीच कारवाई वर्षभरात झाली नाही. गेल्या आठवड्यात दोन्ही ठिकाणी लोखंडी चौकटी मारण्यात आल्या. सोलापुरातील वाहनांनी त्यांना धडक मारून त्यात तोडून टाकल्या. आता रेल्वे प्रशासनानं मरीआई चौक आणि भैय्या चौक या दोन्ही ठिकाणी रस्त्याच्या मधोमध उभे लोखंडी रॉड उभे केले आहेत. जड वाहतूक बंद करण्याच्या नावाखाली इथून मोठ्या कार देखील जाणं मुश्किल झालंय. इंद्रधनु अपार्टमेंट तसंच दमाणीनगर मध्ये राहणाऱ्या विविध मॉलला ये जा करण्यासाठी खूप मोठी अडचण झालेली आहे. त्यामुळे भैय्या चौकात या लोखंडी रॉडला धडकून अनेकांच्या गाड्यांचं नुकसान होऊ लागलंय. दररोज या ठिकाणी ट्रॅफिक जाम होतोय. इथून ट्रक, ST bus हे तर झालंच, मात्र जीप आणि कार यांना देखील ये जा करण्यासाठी खूप अवघड झालेलं आहे. वास्तविक पाहता रेल्वेनं ग्राउंड रियालिटी न पाहता हे रोड उभे केले असून नुकसान होऊ लागलं आहे. Solapur महानगरपालिकेनं छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून अवंतीनगर मार्गे जाणारा 54 मीटर रस्ता पूर्ण केला असता तर सोलापूरकरांवर ही वेळ आलीच नसती. हा 100 वर्ष जुना रेल्वेचा पूल नॅशनल हायवेच्या माध्यमातून नव्यानं बांधला जाणार आहे, त्याला देखील दिरंगाई झाली आहे. त्यामुळे सोलापुरातील लोक निमूटपणे सर्व गोष्टी सहन करतात. कोणीही याबाबत आवाज उठवायला किंवा आंदोलन करायला तयार नाही, हे सोलापूरकरांचं दुर्दैव. आजपासून सुरू होणार विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन. अनेक मुद्द्यांवरून अधिवेशन गाजणार. Solapur जिल्हा दूध संघाच्या गैरव्यवस्थापनाबाबत सुरू असलेल्या चौकशीला शासनानं दिली स्थगिती. Solapur शहर मध्यची जागा आडम मास्तर मागू लागलेत. शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटानं देखील केला या जागेवर दावा. पंढरपुरातील खतांच्या आणि बियाणांच्या दुकानात जाऊन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केली तपासणी.
Solapur जिल्हा प्रशासनानं जून अखेरपर्यंत होटगी रोड विमानतळाची सर्व कामं होतील असा केला होता दावा, मात्र कामं होण्यास दिरंगाई.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, 50% प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर, आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती NA व प्लॉटचा स्वतंत्र 7/12 उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या 3 मिनिटांच्या अंतरावर. Site Tuljapur road, Chavan furniture समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by ability construction. बुकिंगसाठी संपर्क 7770000109.
आळंदीहून संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी 29 जून रोजी पंढरीकडे ठेवणार प्रस्थान. तब्बल 32 वर्षांनंतर पहिल्यांदाच दक्षिण आफ्रिकेची फायनलमध्ये एंट्री. अफगाणिस्तानचा एकतर्फी पराभव करत चोकर्सचा डागही पुसला. आज T20 विश्वचषक उपांत्य फेरीत भारत विरुद्ध इंग्लंडमध्ये होणार चुरशीचे सामने. देशभरात नीट परीक्षा घोटाळा गाजतोय. ठिकठिकाणी आंदोलनं. गुण वाढवण्यासाठी ॲडव्हान्स पैसे देणारे 14 पालक आणि विद्यार्थी चौकशीच्या फेऱ्यात. पंढरपुरात नगरपालिका बांधणार शाहू महाराज मराठा भवन. जिल्हाधिकाऱ्यांनी DPDC मधून दिला 5 कोटींचा निधी. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मंडळातील 385 कोटी रुपयांचा घोटाळा पुन्हा गाजणार. 8 वर्षांचं ऑडिट करण्याचं समाज कल्याण आयुक्तांनी दिले आदेश. Maharashtra तील 420 सहाय्यक पोलीस निरीक्षकांच्या अप्पर पोलीस महासंचालकांनी केल्या बदल्या. नीट परीक्षा गैरव्यवहार प्रकरणी अटक झालेली Solapur झेडपीचे संजय जाधव हे शिक्षक आज होणार निलंबित. अथर एनर्जी कंपनी छत्रपती संभाजीनगरच्या औद्योगिक वसाहतीमध्ये उभारणार 2000 कोटींचा इलेक्ट्रिकल स्कूटर बनवण्याचा उद्योग.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याची उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी घोषणा केली आहे. याला 3 महिन्यांचा कालावधी उलटला तरीही निघाला नाही GR. मुख्यमंत्री ग्रामसडक योजना टप्पा 2 मधून Maharashtra त 3909 किलोमीटर लांबीचे केले जाणार रस्ते. यासाठी 2590 कोटी रुपयांचे आशिया बँकेकडून घेतलं जाणार कर्ज. महापुराचं संकट भेडसावणाऱ्या सांगलीमध्ये आज जागतिक बँकेचं पथक येऊन पूर नियंत्रण प्रकल्प नियोजनासाठी करणार पाहणी. राज्यातील जळगाव जिल्ह्यातील चोपडा बस स्थानक ठरलं स्वच्छ बस स्टँड. 50 लाखांचा पुरस्कार. 15 ऑगस्ट रोजी बस स्थानकाचा केला जाणार गौरव. भाजप विधानसभा निवडणुकीपूर्वी डाव साधणार. राज्यपाल नियुक्त 12 आमदारांच्या नियुक्तीसाठी हालचाली.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करा, संजय राऊत यांची महाविकास आघाडीकडे अप्रत्यक्ष मागणी. नीट पेपर फुटीचं रॅकेट लातूरपर्यंत मर्यादित नाही, जिल्ह्या जिल्ह्यात पसरलंय जाळं, 2 आरोपी शिक्षकांची कबुली. भारताच्या 8वी पास नरेंद्र मेहतांनी पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत मतदान केलं. सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल. लोकसभेच्या चुका विधानसभेला नकोत, सर्वस्व झोकून काम करा, देवेंद्र फडणवीसांच्या भाजपच्या पराभूत उमेदवारांना सूचना. लालकृष्ण अडवाणी यांची प्रकृती खालावली, दिल्लीतील एम्स रुग्णालयात दाखल.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.